हिंदी भाषेविरोधातली दोन्ही ठाकरेंची भूमिका आधी समजून घेणार, भूमिका समजून घेऊन मगच मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय घेणार अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली आहे. तर दुसरीकडे सरकारने घेतलेल्या निर्णयावरही शरद पवार यांनी आक्षेप नोंदवला. पहिलीपासून हिंदीची सक्ती नको, पाचवीपासून शिकवा असा सल्ला शरद पवार यांनी सरकारला दिला.
दोन्ही ठाकरेंची स्टेटमेंट वाचली. मी मुंबईला गेल्यावर त्यांचं म्हणणं काय ते समजून घेणार आहे, कारण त्यांनी काही कार्यक्रम जाहीर केले. त्यांनी हेही जाहीर केलं की त्या कार्यक्रमामध्ये विविध राजकीय पक्षांनी सहभागी व्हावं. जर सहभागी व्हायचं असेल तर नक्की त्यांचं धोरण काय हे समजून घ्यावं लागेल.
चांगलंच पाहतो कधी कधी पवारसाहेब खूप चांगलं आशादायी बोलतात. त्यांना ज्यावेळेस पटलं त्यावेळेस ते बाकीच्यांना पटायला हरकत नाही, कारण एवढा मोठा अनुभवी माणूस म्हणतो. मागे त्यांनी हा मार्ग सांगितला होता की राज ठाकरेला गर्दी गोळा होते आणि उद्धव ठाकरेचं मतात रूपांतर होतं. भविष्यात असं काही झालं तर अजून चांगलं आहे.
हा राजकीय लढा नाही. आपण पाहिला असेल की राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा हिंदी सक्तीविरुद्ध कडवट भूमिका मांडलेली आहे. प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी माझी काल चर्चा झाली, ते होते माझ्याबरोबर, त्यांनी सुद्धा हीच भूमिका मांडलेली आहे. राजकीय जोडे बाजूला ठेवा आणि या मराठीच्या प्रश्नावर एकत्र या, हे आव्हान दोन्ही ठाकरेंनी केलेलं आहे आणि ते महाराष्ट्राच्या हिताचं आहे.